हॅलो, काल मी standupcomedy show जो मी परफॉर्म करते, the sotiporgi show असं त्याचं नाव आहे, त्याबद्दल पोस्ट केलं होतं आणि काही जणांनी मला त्याबद्दल प्रश्न विचारले. तर सगळ्यात पहिला प्रश्न हा होता की हा आम्हाला सगळ्या फॅमिलीसोबत बसून बघता येईल का, कारण तू standupcomedy म्हणतेस, तर आमच्याकडे ॲक्च्युली आमचे आईवडील पण बघतात किंवा लहान मुलं असतात. तर येस, तो सगळ्या फॅमिलीसोबत बसून बघता येईल असा standupcomedy show आहे. तुम्ही जर मला फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती असेल की मी ज्या प्रकारचे व्हिडिओज करते, ज्या प्रकारचे पात्र करते, ते तुम्ही कधीही कुठेही कुणाही सोबत बसून बघू शकता. It's a family content. आपलं छान मराठमोळं, आपली संस्कृती जपणारं, आपल्या घरातले छोटे मोठे किस्से दाखवणारं असं हलकं फुलकं आणि फारच पारिवारिक कॉन्टेंट असतं. दुसरं म्हणजे, are you open to travel? खूप जणांना असं वाटतं की मी नागपूरमध्ये राहते, मी आता मुंबईत येऊन 10 वर्ष झाली आहेत, मी मुंबईत असते आणि we are open to travel कुठेही, त्याच्यामुळे लोकेशन हा प्रश्न नाही आहे. काही जणांनी मला असंही विचारलं की याचे तिकीट्स आम्हाला कुठे घेता येतील. तर सध्या हा शो जो आहे तो you can host it, म्हणजे तुमच्याकडे समजा कुठलाही इव्हेंट असेल, तुमचा क्लब असेल, एखादा मंडळाचा तुमच्या काही कार्यक्रम असेल, तर मी तिथे येईन आणि परफॉर्म करेन. This is how the format is right now. गणपती बाप्पा जसं आता येत आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही बुकिंग सुरू केलेले आहेत. We can travel and come there and perform. याचा तिकीटेड शो म्हणजे जिथे तुम्ही असं एखाद्या छानशा नाट्यगृहात मला लवकरच सुरू करायचं आहे आणि hopefully by the end of this year आम्ही तसं करणार आहोत. सो होस्ट करायला I think this is probably the best time. गणपती बाप्पा किंवा आता बाकी इव्हेंट्स असतात, तर I am waiting for your call. नक्की कॉल करा for any enquiries, any doubts that you have. आणि मग मी येते आणि मग भेटू आणि मग गप्पा मारू.